GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील अधिकारी वर्गासाठी पेन्शनच्या प्रतीक्षेत असलेल्या पेन्शनधारकांसाठी अखेर राज्य शासनानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. नेमका काय आहे निर हा निर्णय आणि या निर्णयाच्या अनुषंगानं कोणती ती निवृत्ती वेतन प्रणाली राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना लागू होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपण सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, गेले एक वर्षापासून ज्या निर्णयाची प्रतीक्षा सरकारी कर्मचारी अधिकारी वर्ग करत होता तो शासन निर्णय अखेर आज निर्गमित झालेला आहे. समोर आपण स्क्रीनवर बघताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र शासनाची एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे यू पी एस लागू करण्यासंदर्भात हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्या अनुषंगानं असं नमूद केलेलं आहे की समितीनं सादर केलेल्या अहवालातील राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यासंदर्भातील शि शिफारशीबाबत चर्चा करून सर्व संबंधितांच्या सहमतीनं निश्चित करण्यात आलेली सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना लागू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं केंद्र शासनानं केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी यू पी एस चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी जाहीर केलेली असून प्रस्तुत योजनाही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना लागू करण्यासंदर्भात प्रस्ताव विचाराधीन होता आणि या अनुषंगानं शासनानं निर्णय घेतलेला आहे. एन पी एस लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर केंद्र सरकारनं चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लागू केलेली एकीकृत निवृत्तीवेतन योजना म्हणजेच युनिफाईड पेन्शन स्कीम शासकीय कर्मचाऱ्यांना जशीच्या तशी लागू करण्याची मान्यता देण्यात आलेली आहे. अर्थात राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचारी यांना या दोन्ही योजनांमधील कोणत्याही एका योजनेमध्ये सहभागी होण्याची मुभा असणार आहे. राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेसाठी पात्र व इच्छुक असलेल्या कर्मचाऱ्यांनी या योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी द्यावयाचा एक वेळचा वन टाईम ऑप्शन विकल्प दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत विभाग प्रमुख यांच्याकडे सादर करणं गरजेचं आहे. विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना सदर विकल्पाचा फेरविचार करून ज्यांना यू पी एस योजनेमध्ये सहभागी व्हायचं आहे त्यांनी एकतीस तीन दोन हजार सत्तावीसपर्यंत याच्यामध्ये सहभागी व्हावं असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर केंद्र शासनाच्या युनि यू पी एस योजनेमध्ये वेळोवेळी होणारे बदल जे आहेत किंवा त्या अनुषंगानं घेतलेले निर्णय जे आहेत ते राज्याच्या सुधारित निवृत्तीवेतन योजनेस आपोआप लागू होणार नाहीत. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेमध्ये सर्व संबंधितांशी चर्चा करून निश्चित केलेल्या निर्धारित आराखड्यामध्ये भविष्यात कोणताही बदल करण्यात येणार नाही.
आणि या अनुषंगानं हा जो निर्णय आहे तो निर्णय मान्यता व अनुदानप्राप्त शैक्षणिक संस्था, कृषीतर विद्यापीठे, त्यांच्याशी संलग्न असलेले अनुदानित शासकीय महाविद्यालय, कृषी विद्यापीठातील कर्मचारी जे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीचे सभासद आहेत व उपरोक्तप्रमाणे अटींची पूर्तता करतात त्यांना लागू असणारा आहे. तर या अनुषंगानं हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे त्याची नेमकी वैशिष्ट्ये काय आहेत, सुधारित निवृत्तीवेतन योजनेची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्येसुद्धा या शासन निर्णयामध्ये परिशिष्ट अ मध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील गुंतवणूक विषयी जोखीम राज्य शासनाने स्वीकारावी हे समितीच्या शिफारसीतील तत्व मान्य करून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीतील नियत वयोमानानुसार निवृत्त होणारे कर्मचारी यांनी जर सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिला तर त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के इतकं निवृत्तीवेतन, त्यावरील महागाई वाढ, त्याचबरोबर निवृत्तीवेतनाच्या साठ टक्के इतकं कुटुंब निवृत्तीवेतन व त्यावरील महागाई वाढ मिळणार आहे. आणि वरीलप्रमाणे राज्य शासनाची सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांना दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात येत आहे. एन पी एस लागू असलेल्या या शासन निर्णयापूर्वी सेवानिवृत्त झालेल्या तसेच निवृत्तीच्या पश्चात वार्षिकी विकत घेतलेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापासून ते एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसपर्यंतच्या कालावधीत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एन पी एस प्रणालीतील वार्षिक ॲन्युटीमधील लाभ लागू राहतील व दिनांक एक मार्च दोन हजार चोवीसपासून सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प देणाऱ्या पेन्शनधारकास, निवृत्तीवेतनधारकास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार आहे. आता सेवा कालावधीची गणना ही सभासदांना प्रत्यक्ष भरलेल्या अंशदानाशी वर्गणीशी निगडीत असणार आहे. ज्या कालावधीसाठी सभासदांना अंशदान भरलेलं नसेल तर वरील प्रयोजनार्थ तो कालावधी सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार नाही. कर्मचाऱ्यांची ज्या कालावधीचं अंशदान त्यांच्या वेतनातून कपात करण्यात आलेलं नाही असं अंशदान भविष्यात जर कर्मचाऱ्यांना व्याजासह भरलं तर तो कालावधी प्रयोजनार्थ सेवा कालावधी म्हणून गणण्यात येणार आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना यापुढे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत असलेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रयोजनार्थ रक्कम काढण्यास मुभा असणार नाही. तसंच सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन लागू झाल्यापासून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत जमा झालेल्या संचित निधीमधून कोणत्याही प्रकारची यापूर्वी काढलेली दहा टक्के जी रक्कम आहे ती व्याजासह भरणं आवश्यक राहणार आहे, अन्यथा त्यांना निवृत्तीवेतन त्या प्रमाणात अनुज्ञेय ठरणार आहे. कर्मचाऱ्याची वीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक सेवा झालेली असल्यास त्यांना त्यांच्या शेवटच्या वेतनाच्या पन्नास टक्के निवृत्तीवेतन अनुज्ञेय असणार आहे. कर्मचारीची वीस वर्षापेक्षा कमी व दहा वर्षापेक्षा जास्त सेवा होऊन नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत असल्यास त्याला त्याच्या शेवटच्या वेतनाच्या आधारे त्याच्या सेवेच्या प्रमाणात निवृत्तीवेतन अनुज्ञेय करण्यात येणार आहे. सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेचा विकल्प दिलेल्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत स्तर एकमध्ये जमा असलेली अंशदानाची रक्कम गुंतवणुकीचा विकल्प निवडण्याची दिनांक तीस नऊ दोन हजार बा दोन हजार बावीस रोजीच्या शासन निर्णयान्वये देण्यात आलेली सुविधा या योजनेअंतर्गत उपलब्ध असणार नाही. राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय असणार नाही. फक्त राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत सर्व लाभ अनुज्ञेय राहतील. या योजनेअंतर्गत किमान दहा वर्षाच्या सेवेनंतर नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झालेल्या किमान निवृत्तीवेतन जे आहे ते सात हजार पाचशे इतकं राहील. दहा वर्षापेक्षा कमी सेवा असल्यास या योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार नाही. ही योजना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या व्यतिरिक्त अन्य पात्र कर्मचाऱ्यांना लागू असल्यानं या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही पार पडल्यावर तसंच राज्य शासकीय कर्मचाऱ्यांच्या समवेत अन्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भानं सर्व यंत्रणा सुसज्ज झाल्यावर जे कर्मचारी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधून एक मार्च दोन हजार चोवीस पूर्वी नंतर सेवानिवृत्त झालेले आहेत वा होणार आहेत, अशा कर्मचाऱ्यांच्या कडून राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत किंवा सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना अंतर्गत लाभ मिळण्याबाबत आवश्यक तो विकल्प घेण्यात येईल. मात्र सदर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील त्यांचा अंशदान अद्ययावत भरणा केलेला असणं आवश्यक आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्याला त्याच्या संचित निधीमधून प्राप्त झालेल्या साठ टक्के परताव्याची रक्कम शासनाकडे भरणा करणं अनिवार्य असणार आहे. त्याचबरोबर ॲन्युइटी सर्व्हिस प्रोव्हायडरकडून प्राप्त होणारं चाळीस टक्के वार्षिकीमधून प्राप्त होणारा परतावा शासनाकडे प्राप्त झाल्यावर सदर योजनेअंतर्गत निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहणार आहे. त्या संदर्भानं या योजनेच्या अटी व शर्ती विहित करून त्या संदर्भातील कार्यपद्धती जी आहे ती पी एफ आर डी एच्या मान्यतेच्या अधीन राहून स्वतंत्रपणे निर्गमित करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीची ही वैशिष्ट्ये जी आहेत ती सुधारित निवृत्तीवेतन योजनेची देण्यात आलेली आहेत. जसं त्यानंतर परिशिष्ट ब मध्ये यू पी एस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीमची वैशिष्ट्ये देण्यात आलेली आहेत. ते आपण स्क्रीन स्क्रोल करून पॉज करून आपण ते वाचू शकताय. तर अशा पद्धतीनं यू पी एस किंवा सुधारित निवृत्तीवेतन योजना या दोन्हीपैकी एक विकल्प आता राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवडता येणार आहे. अर्थात हे दोन्हीही विकल्प जर निवडले नाही तर एन पी एस योजनेमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना राहता येणार आहे. एन पी एस अंतर्गत त्यांची पेन्शन चालू असणार आहे. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.